पण म्हाका दिसता त्या प्रश्नाक उत्तर देऊन म्हणून तरी कांयच तुमकां हे मेळपान कारण आय एम नॉट द रिस्पॉन्सिबल पर्सन ओर अ डिसिजन टेकर फॉरिश फिलिंग पण असं ऐकू जे सीएमिस्टरचे पर्फॉर्मन्स रिपोर्ट असा ऑलरेडी सबमिट केला पर्फोमन्स रिपोर्ट हो परफॉर्मन्स हो गोयचे लोक आणि पत्रकारांक सगळ्यांक खबर आसा हा मजे परफॉर्मन्स उलय असताना हा सांगच्या पेक्षा ते तुम्ही एनालिसीस करत असतात किंवा डेफिनेटली गोयच्या मुख्यमंत्र्यान जर परफॉर्मन्स रिपोर्ट कार्ड जर तयार जर केलेला असा प्रश्न म्हाका विचारला प्रश्नच एखादो तुमचो चुकीचं असा कोण म्हणून स्वतः रेटींग कमी देतल फेल सुद्धा जे कमी देतो आम्ही जेव्हा स्कूलात गेले त्यांना आम्ही फेल म्हणतो शब्द आडूच ना रे आपण पास जातो आजची सुद्धा भरगी सांगताले की आय एम गोईंग टू स्कोअर नाईंटी पर्सेंट बट दे आर नॉट रिचींग टू दॅट नाईंटी पर्सेंट दे आर रिची ओन्ली टू देव्हंटी फाय पर्सेंट मुळातच प्रश्न विचारपी पद्धत असते चुकीची असा युल बट यू हॅव टू गिव्ह द रेटिंग डेट ऑल

ज्या पक्षा खातीर गोविंद गवडेन काम केले हो जो सध्याचा जो प्रश्न पक्ष जो आला थोडा वारंवार हांव आमदार जाऊच्या पहिले हा उलय माधवराव्यातल्या गोठ्यांतलो पक्ष आतां आता कडेन युती करप का भाऊसाहेब बांदोडकरान स्थापन केल्ले पक्षाचे तुम्ही विषय हो पहिलू हे ह्या दोन्ही प्रश्नाचे उत्तर जाणून जात कारण हा आज भारतीय जनता पक्षाक का काम करता भारतीय जनता पक्षाची एक पद्धत आधी असा की सगळ्यांकडे वसून त्यांचं अध्यक्ष काँग्रेस पक्षाची सुद्धा तीस पद्धत असा वारंवार अध्यक्ष जो आता तो बदलत असतात कारण ह तीन पक्षांविषयी उलयतलं कारण दहा वर्स चढ जर खाज पक्षांनी जर आज सरकार जर ते चल तीनच पक्ष असतात एक काँग्रेस पक्ष भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष बाऊसाहेब बांदोडकरातल्या स्वप्नातलो आणि ताणीन हे केल्लो आज म्हाका के एक सांग पळया खरो जर हो महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष जो बाऊसाहेब बांदोडकरच जर असा जर आयल्ले आमदार ह्या पक्षाक सोडून कित्याक वता किऱ्याक हा पक्षच नजे यादीत उलता हा रमाकांत खलपच गोष्ट उलयना माझ्या मायेस्ट्रो मेस्ट्रोव जेणेन काशिनाथ जल्मीचे हो नाव घेतात जेणेन या खातीर तन मन धन ओपले बुद्धिमत्ता दिली तांन महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष कित्याक सोडलो म्हजो इष्ट नरेश बाब सावळ येदी व्हडली टिका कित्याक केली स्वर्गेस्त लऊ बाब मामलेदार त्या कित्याक आज बाजूक रावचो पडलो म्हणजेच हो पक्ष किंवा बाबू आजगांवकर दीपक पावसकर हे त्या पक्षांतल्यान ह्या पक्षा कडेन कित्याक गेले म्हणजेच त्यांना दाखले वेगळे आयस आणि तें तांकां मागीर चुक कळून चुकले म्हणूनच हा हो ज्या तुमी तुम्ही प्रश्न विचारतात पहिली तो एमजीपी पक्ष जावपाक शकना कारण त्या भाऊसाहेब बांदोडकरान स्थापन पक्ष हो के गोंयांतल्या तळागळांतलो बहुजन समाजाचो पक्ष आशिल्लो हो खळ जर तसं जर पक्ष जर आता जर आज गेली कित्येक वर्सां आम्ही तेच पळयतात हाव ह्या पक्षाक एकूच सांगपाक सोदतां माझ्या प्रिय मतदारसंघान जो विषय जो आज उपस्थित तो जो म्हजो इष्ट आहा त्या जीत बाब आरोलकरकडे दिवप कापस्तात ह्यांना असा इतर दाखवून दियात की हो पक्ष जो असत पण तो भाऊसाहेब बांदोडकर पक्ष म्हणून ना म्हणतो जो स्टेटमेंटाचे गेली कित्येक वर्षा हा उलईत आयल्धवरा गोठ्यातला पक्ष म्हणून मजे उप बरेचशे जण बैल आणि म्हशी येतल पण त्यांच्यानी विचार करून उलयचो कारण त्या पक्षाखात का गोविंद गवडेन काम केले असा आणि गोविंद गावडेन आमदार म्हणून ज्यांना आज ते उलतात पण नी त्यां राजकारणातली श्रीगणेशा याच मनशान घातिल्ली असा एकोणीशे नव्याण्णवचा जो जो उल्लेख जो जाता ह्या मेळोवपा तिकीट म्हाका खबर असा इश्ट इष्ट असा बाब नागेशकर आणि हा त्याद्या वेळाचेर भारत मगोचो सरचिटणीस घोणे म्हणून आशिल्लो आणि आदले स्वर्गेस्त आमदार शिवदासबाब वेरेकार हेंच्यानी ह्यांना तिकीट दिल्ली आशिल्ली आणि ते पक्ष बाबूसाहेब बांदोडकरच म्हणून तिथून काम केले आशिले पण सद्याचो जो पक्ष तुम्ही प्रश्न आहा तो प्रश्न म्हाका दिसता चुकीचो जावन आसा आनी हांव इतलेंच म्हणटलो ह्या कडेन युती करप हे हांवें दोन हजार बारांक आदरणीय ते मुख्यमंत्री आनी आदले संरक्षण मंत्री मनोहरभाई पर्रीकर यांक हांवें सांगिल्लें आशिल्लें की ह्या बरोबर युती करपाची तुमकां कसलीच गरज ना तुम्ही जर जबाबदारी म्हजेर जर दिली तर ती जबाबदारी पडेन हा स्वीकारून ह्या फणे तालुक्यातला जो तुमचा विषय जो असा कारण ह्यांना का राजकारणात का गोविंद गावडेनूच हाडल्या दुसरे आणि एक गोष्ट सांगता बऱ्याचशा जणांना खबर ना की एकोणीसशे नव्याण्णवां एकोणीसशे अठ्ठ्याण्णवात एकोणी सार्दिन ज्याद्या वेळ खासदार जो आश हो काँग्रेसीचे बरोबर मत मार म्हणून प्रचार करताले एकोणीशे नव्याण्णवाक पहिली हे केलो व दुसरा जो अध्यक्ष तो करून पय पण तो काळे आरश्यांनी गाडी बसून ते जातले मरे का म्हणून प्रश्न करणार गोविंद गवडे कुस नाही रे आणि खंयचे अध्यक्षपदाचे खंयचे मगोचे घेऊन बसल्या तुम्ही हांवें सांगला मरे की आमक ह्या लोकांची गरजूच ना हा इंडिपेंडंट असताना हांव सांगतालो कारण म्हाका पूर्णपणे अधिकार असा ह्या भारतीय जनता पक्ष आणि हा पहिले पावलो पावलो हाय त्यां चिडकालेले असतात शिरोळे मतदारसंघात वचून सुद्धा यांचा हाय पराभव केला केला मरे तुम्ही विटनेस मरे सारखे मारे फोड किती झाले आयले माझ्या प्रियोळान दोनद पराभव केला विषय खूप येतात युतीचे विषय खूप येतात म्हणून गोयचे मुख्यमंत्री स्टेटमेंट केला भारतीय जनता पक्षाची केंद्रीय समिती आणि गोयचे प्रदेशाध्यक्षाची गोयच्या प्रदेशात ह्या सगळ्या ॲनालिसीस केल असा म्हणून एखादं हो स्टेटमेंट गोयच्या शकता हो हो, हो स्टेटमेंट खरं म्हणजे सत्य असा जे हांवें तुमच्या आज मुख्य मांडिले असा तातून खरोखर तंतोतंत सत्य असं असं म्हाका दिसतं आणि जर जर जायना त्यांच्या जीत आरोलकरकडेच न्ही एका मनशाकडे त्यांनी ते अध्यक्षपद दिवचे आणि प्रूव करचो की हो भाऊसाहेब बांदोडकरातल्या बहुजन समाजाचा पक्ष असा हे माझे उभे आव्हान असा पण एकूच गोष्ट सांगता ख बैला हाडून घंट बांधची नी स्मार्ट आणि जो मनीस तळागळात वसून लोकांना एकशा बरोबर त्यांच्यानी नेतृत्व देऊचे आणि मागीर माका तुम्ही हो प्रश्न करचो की तोच भाऊसाहेब बांदोडकरांचा पक्ष हो त्यांनाच कळटलो का आजचो मगो म्हणून तो किती कळटा ते हा तुमक उल्लेख केला अरे झाले नी रे ते ज्या देवळाची लोब मामलेदार ज्या देवळाचे फोणेच्या निवडून आयल्लो मंत्रीपद कोणाक मेळे फॅमिलीकूच मेळे मरे आज हे किती असा त्यांना प्रश पक्ष वाढवपचे जर असा नी जे संपूर्ण गोया भीत वाढत आशिले तो फक्त फॅमिली पुरता असं नी जी फॅमिली वतली थंच त्यांचा हाय आज जीतबाब आरोलकचे विषय असा कियाक तो फीस कटला किद्याक कारण व नाही रे अरे म्हणजेच हो व पक्ष भाऊसाहेब बांदोडकरच नी हे आज सिद्ध जाता आणि तो म्हणत जर जर असू करू करा पुरु करा विषय सोपल आणि मला पूर्ण अधिकार असा कारण त्या पक्षा खातीर माझ्या बापायन काम केले आसात आणि गोविंद गावडेनु काम आसात म्हळ्यार हे सगळे काँग्रेसीचे फुडारी आशिल्ले हे काँग्रेसीचे हांव म्हटले एजंट आशिल्ले फुडारी सुद्धा नी हे एजंट हांव म्हटल इट इज प्रूड नायन्टी नायन हे नायन्टी एट हे सगळे आमक सांगपा येणारा मनीस काँग्रेसीक मत मार म्हणून आणि मडकच्या लोकांना सगळ्यांना खबर आसा बाकीचे आता कोणी उपये असं चप्प करून बंडल जाय हे मग तू हा सदांच म्हणता ह्यांना जाय पर्सेंटेज जाय कमिशन आणि ती खुर्चेची गरमिसण त्याच्या हो पक्ष बिक्ष पाड पडो निवडणूक आयली रे आली मागेलो गुरु सदा कोण बाब नाईक निवडणूक आयली रे आयली तो शिव काढता आणि मुखावेले दारांक बसयता आणि निवडणूक सोपली रे सोपली त्याच्या लाथ मारून फाटल्या दारात पावयता हे मागेल तर रवी नायक म्हणत असताना हो विषय हा आणि की जाय तुमकां सांग पोया अनेक तुम्ही म्हटले की जर तुमकां रिस्पॉन्सिबिलिटी दिता बीजेपी जाल्यार तुम्ही फोण्याचे सगळे सीट जिखता अरे हांवें दोन हजार सातांक आनी दोन हजार बारांक सांगणारो मनीस हांव आनी हांवें करून दाखयलो मरे आनी कितें प्रश्न करता तुमी म्हाका मडकय अशी कॉन्स्टिट्युएन्सी जर इतली वाट अरे ज्या मतदार मतदारसंघांतल्यान गोविंद गवडे निवडणूक लढयल्या हांव प्रेरणाकूच ना गोविंद गवडे निवडणूक तूं म्हाका आसतलो भुरगो आसतलो गोविंद गवडे मडक मतदारसंघात निवडणूक लढवल्या खबर मारतो मार तुका हा अजूनही मागेले कार्यकर्ते थंय असतात अजूनही लोक मानपी थंक आणि आम्ही त्यांच्या सगळ्या सुखदुःखात सहभागी जातो आता बीजेपीन तुमका दिली मडक हे करू अरे हांवें शिरोड्यान काम करून दाखयलां हांवें फोण्यान काम करून दाखयलां प्रियोळान काम करून दाखयलां हांव आख्खे गोंयान काम करून दाखयलां मरे आनी आनी विशय कितें आतां मडकयचो तर म्हाजो जल्म गांव मरे सुदीन नर्सीस मागीर गोविंद गावडेकर येतले पळय तें हांव म्हणपाक शकना तें हांव कितें देट इज इट इज नॉट हांव काम करपाक म्हूण सांगलां एक तळ्या घातलो कार्यकर्तो जबाबदारी म्हणून हांवें सांगिल्लें आसा जबाबदारी म्हणून सांगिल्लें आसा तुमचें काम आसा तरी तोच दिवन येता इतली वर्सां मडकय मडकय हा पय मडकय हावेन हाव इलेक्शन कॉन्टेस्ट करता घेतली दिवपाक जाय नर ते हा हा तुम, ती दिव, तीन वर्ष पहिलं भारतीय जनता पक्षात गायला मरे तीन वर्ष पहिलं भारतीय जनता पक्षात गायला नी रिस्पॉन्सिबिलिटी दिली जर मागी विचार करूया आणि पय आम्ही आम्ही किती फाटल्यान बिटल्यान नी आम्ही स्ट्रेट फॉरवर्ड नर मनीस एक घाव दोन तुकडे आम्ही मागे आदर्श राजा कोण ते खबर असा छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज जगान भीत दोनूच राजे जाऊन असतात आसात ज्यांच्या फाटीचे ढाल असा कारण त्यांना खबर <coughs> फाटल्यान सुरे घालणारे जन्मकूच येतले पण मुखार योपाल कोणाक कापस ना तेच मुखार फाटल्यान सुरे घालता न रे आम्ही पहिलं नाही रे वस्तुसुद्धी पहिलं रे आणि तातून भीत आता खतखते थोडे ऍड जे आहात त्याचे मागे उलय

त्या शशिकला ताईक एक एक्सकॉर्ड करून गाडगेन बसून तिकड बाहेर काढणार गोविंद गवडे त्या पक्षान असताना त्या वेळाचे असताना तो हनुमंत नायक म्हणून दुर्भाट तवू एक आशिल्लो आणि किती बोल ना हे काही गोष्टी तुमका भुरग्यांनी आज मागच्या समजून घेऊची गरज जिताचे असा काय म्हणता किंवा जिताचे अशा गजाली येतात की तोही बीजेपी जॉईन जाऊ शकता जिताचे जिताकडे विचार सर आता एमजीपी बहुजन विरोधी असे म्हणतो तुम्ही

थँक्यू ओके थँक्यू सर हा आणि किती उल माझे उत्तर तुझ्या प्रश्नचं थँक्यू